माझी फसवणूक झालेली आहे आणि युवराजनी माझ्यासोबत खूप बेकार पद्धतीनं माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवलेले आहेत. त्याचं लग्न अगोदर झालं होतं हे मला माहीत नव्हतं आणि मला जेव्हा माहीत झालं तेव्हा मी त्याला जाब विचारला की तुझं लग्न झालेलं आहे आणि तू मला का नाही सांगितलात? तर मी त्याला विचारल्यावरती तो मला बेदम मारहाण केली आणि परत त्याला विचारल्यावर तुला काय करायचं आहे, मी तिलाही ठेवलेलं आहे, तू माझी फक्त रखेल आहेस, असं तो मला म्हणून मारहाण केली. मग मी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये ही कंप्लेंट द्यायला गेले होते तेव्हा पोलिसांनी माझी दखल घेतलेली नाही. नवरा बायकोचं भांडण आहे असं दाद घेऊन ते तुमचं तुम्ही तिथल्या तिथंच मिटवून आम्हाला पाठवले. परत नंतरनं हा परत सारखं सारखं माझ्यावरती अत्याचार करायला लागला. शारीरिक संबंध खूप पाचव्या वृत्तीसारखं करायला लागला. मेडिसन खाऊन माझ्यासोबत पाचव्या वृत्तीसारखं संबंध ठेवायला लागला. अनेक अनैतिक संबंध त्याचे आहेत बाहेर खूप बायकांसोबत. तो ड्रायव्हर आहे आणि बाहेर गेल्यावरती तो अनेक बायकांसोबत शारीरिक संबंध ठेवतो. तो माझ्यासोबत बेदम मारहाण करतो आणि मी माझ्या घरच्यांना हे सांगितल्यावर माझे घरचेसुद्धा माझी दाद घेत नाहीत, त्यालाच उलट सपोर्ट करत आहेत. तर मी जेव्हा 2 वेळेस पोलीस स्टेशनमध्ये हे कंप्लेंट केली आणि CP ऑफिसमध्ये सुद्धा कंप्लेंट केली तर माझी दाद कोणीही घेतलेली नाही. उलट मलाच समज देण्यात आली की कितीही केलं तरी नवरा आहे, होतच असतं भांडणं, असं समज देऊन मला पाठवण्यात आलं. पण हा कधी सुधारणार नाही, कारण युवराज खूप बेकार मुलगा आहे. तो मला वारंवार वारंवार इतकं मारहाण करतो की अगदी माझा जीव घेण्याचा सुद्धा तो प्रयत्न केलेला आहे. उशी ठेवून माझ्या तोंडावरती जीव घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं मला न्याय मिळावा. आणि मी जेव्हा इंस्टाग्राम रील बघत असताना मला एक संघटनेचे जे महेश अण्णा दादा डोलारे आहेत, मला त्यांची रील बघितली आणि मी त्यांच्या थ्रू त्यांची संघटनेशी भेट झाली माझी आणि मी त्यांना न्याय मागायला गेलेली आहे, गेलते. तेव्हा अण्णा मला म्हणले की आम्ही तुला न्याय देतो, जे काही आहे ते आपण बोलू करू, असं अण्णा मला म्हणले. त्यामुळं मला न्याय भेटावा मी एवढीच अपेक्षा करते. आणि आता मी माझं घर सोडून खूप दिवस झालं, त्याच्या भीतीनं मी बाहेर गेलेली आहे व मला आता ते वारंवार वारंवार माझे घरचेसुद्धा आणि युवराजसुद्धा मला जीवे मारण्याची
आज या ठिकाणी युवा भीमसेना सामाजिक संघटनेकडे एक महिलेची तक्रार आलेली आहे. या महिलेचं खऱ्या अर्थाने फसवणूक करून या ठिकाणी तिच्यासोबत लग्न करण्याचं काम केलेलं आहे आणि तिची इच्छा नसताना या ठिकाणी तिच्यावर अत्याचार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोज अत्याचार केलं जातं आहे. ही बाब तिला तिच्या लक्षात आल्यानंतरनं तिनं त्या ठिकाणी तिच्या विचारणा केल्या असता त्या माणसाची प्रथमतः एक पहिलं लग्न झालेलं आहे आणि ते तिला माहिती नव्हतं. तिला माहिती पडल्यानंतरनं तिनं त्याचा विरोध केला. त्या विरोध केल्यानंतरनं त्या ठिकाणी तिला तुला खलास करतो, तुला मारहाण म्हणजे तुला जिवंत ठेवत नाही या पद्धतीने धमकी देऊन हिला रोज मारहाण करत होता. मग ही जवळपास मला वाटतं एक 2-4 वेळा पोलीस स्टेशनला धाव घेतली, पोलीस स्टेशनला गेलं तर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने पोलिसांनी हिची दखल घ्यायला पाहिजे होती, ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनाने <clears throat> ही जी गोष्ट गंभीरतेने घ्यायला पाहिजे, त्या ठिकाणी तिला ते तसं काय घडलं नाही, तसं काय दखल घेतली नाही. उलट पोलिसाकडून असं सांगण्यात आलं हा घरगुती प्रकार आहे आणि नवरा बायकोचा प्रकार आहे. परंतु या ठिकाणी ही जी फसवणूक झालेली आहे त्या एक पहिल्याचं लग्न असताना हिच्यासोबत लग्न करण्याचं काम केलेलं आहे, हिला मारहाण करण्याचं काम केलेलं आहे, हिच्यासोबत अत्याचार करण्याचं काम केलेलं आहे. खऱ्या अर्थाने ही बाब गंभीर आहे, कारण महिला या सुरक्षित नाहीत. परंतु या ठिकाणी जर पोलीस प्रशासन घरातले लोक जर तिला सपोर्ट केले नाहीत तर ह्या ठिकाणी या महिलेवर अत्याचार होणं हे साहजिकच आहे. अत्याचाराची मालिका हे मोठ्या प्रमाणात असून या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण हे घरगुती प्रकरण आहे म्हणून दुर्लक्ष करतो, परंतु हिच्या जीवाला असा धोका आहे. आता मी ते मेसेज वगैरे हिने दाखवले मला. आज जवळपास ही मुलगी 2 महिन्यापासून लपत फिरते, घराच्या बाहेर फिरते. सोशल मीडियावर या ठिकाणी आपले काही व्हिडिओ बघितले असताना या ठिकाणी महिला आघाडीच्या वतीनं या ठिकाणी हिनं कॉन्टॅक्ट केले आणि संपर्क झाला आमचा. आणि आता सध्या येऊन मला ही जी सगळी हकीकत सांगितली, खऱ्या अर्थाने मी बघितलो तर तो येणाऱ्या गुरुवारपर्यंत तुला खलास करेन, तुला जिवंत ठेवणार नाही अशा पद्धतीने धमकी देतो. आणि या ठिकाणी मला या माध्यमातून माननीय Solapur पोलीस आयुक्त साहेबांना विनंती करायची आहे की आपण हा प्रकार खूप खूप गंभीर आहे आणि ह्या महिलेची आपण दखल घ्यावी अशा या माध्यमातून मी विनंती करतो. कारण तो उघड उघड सांगतोय की तुला मी जिवंत ठेवणार नाही, तू काय करायचं कर, न्यायाला मानत नाही, कोर्टाला मानत नाही, पोलीस स्टेशनला मानत नाही, तुला काय करायचं कर, मी तुला सोडणार नाही, या पद्धतीचे धमक्या देतोय. तर माननीय पोलीस आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे, आमच्या सर्व महिला आघाडीच्या वतीनं विनंती आहे की आपण हे जो प्रकार आहे हा खूप खूप गंभीर आहे. त्या जो हरामखोर आहे त्या हरामखोरावर गुन्हे दाखल करून त्या ठिकाणी त्याच्यासोबत जे असणारे लोक आहेत, ज्यांनी ही जी फसवणूक केलेली आहे, हिच्यासोबत जे घडलेली घटना आहे त्या घटनेच्या जे जे लोक आहेत त्या सर्व लोकांवर या ठिकाणी गुन्हा दाखल करून हिला खऱ्या अर्थाने न्याय मिळावा या पद्धतीनं विनंती करतो. आणि हिला मी म्हणजे ह्यांना मी सांगतो या महिलेला, या मुलीला की तू काय टेन्शन घेऊ नको, आम्ही सर्व तुझ्यासोबत आहे. आम्ही ही संघटना सर्व परिवारासाठी, सर्व जाती धर्मासाठी, सर्व लोकांसाठी, कारण आमच्या महापुरुषाने प्रत्येक जाती धर्मासाठी काम केलेलं आहे, प्रत्येक लोकासाठी काम केलेलं आहे, माणुसकीसाठी काम केलेलं आहे. त्यामुळं आम्ही तुझ्यासोबत आहे आणि तुझा परिवार म्हणून आम्ही तुझ्यासोबत आहे. तुझा न्याय 100% आम्ही मिळवून देणार.